श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 21 नोव्हेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे देवदीपावली. मार्गशीर्ष महिना सुरू होत असून या दिवशी देवदिवाळी हा सण साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो आणि या दिवसापासूनच मार्तंड भैरव षडयात्रा उत्सवाला सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेतून जागे होतात. चातुर्मास हा संपत असतो आणि चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीच्या दिवशी देवघरात, मंदिरात, घरात सगळीकडे तुपाचे तेलाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. या दिवशी देवघरातील देवांची मनोभावे पूजा करतात आणि या दिवशी सर्व देवांसाठी आपल्या आपल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवदेवतांना भगवान शिवशंकरांसह वाराणसी येथे येतात आणि दिवे लावून देवदीपावली हा सण साजरा करतात. या दिवशी गंगा स्नान, पवित्र स्नान करण्याला एक विशेष महत्त्व दिले जाते. देवदीपावली हा सण साक्षात धनाची लक्ष्मी माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी बघा माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन करता आलं नाही, म्हणजे लक्ष्मी पूजन करता आलं नाही, बऱ्याच वेळा मासिक धर्म असतो घरामध्ये, सुतक असते किंवा अशा काहीतरी अडचणी येतात, अशा वेळी आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करू शकत तर अशा लोकांनी या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे.
नसेल
देवदीपावली हा दिवस अगदी दिवाळीसारखा साजरा केला जातो. देवदीपावली हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार देवदीपावलीच्या दिवशी या ठिकाणी लावा १दिवा. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या देवदिवाळीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. बघा, जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर सकाळी तुम्हाला 9:30च्या अगोदर हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी तुम्हाला 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी सकाळची आणि संध्याकाळची वेळ असते तर ही लक्ष्मी पूजनाची वेळ असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होण्याची वेळ असते आणि उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. माता लक्ष्मी उद्या प्रत्येकाच्या घरी येत असते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी असा हा एक दिवा प्रत्येकाने लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही कितीही प्रयत्न केला तरी, आणि आपल्या घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येतो, आलेला पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून निघून जातो बाहेर. म्हणजेच काय तर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही. आणि उद्या देवदिवाळीच्या दिवशी हा दिवा तुम्ही आपल्या घरात लावला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे, त्यागाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील दरिद्रता दूर होते. म्हणून उद्याच्या दिवशी हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावला तर घरातील दारिद्र्य देखील दूर होते. तसेच घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि आपण जे काही कष्ट करतो, जी काही मेहनत करतो तर त्या कष्टाला मेहनतीला यश मिळत असतं. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपल्या जीवनातील सर्व संकट, अडथळे, अडचणी दूर होतात. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. आता बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती ही घेताना चांगली घ्यायची आहे, कुठलीही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. एक चांगली तुम्हाला मातीची पणती घ्यायची. या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप त्याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दुहेरी कापसाची वात करा आणि त्याला तुम्ही कुंकू लावून लाल करू शकता. एक प्लेट घ्यायची, या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आणि यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरात तुम्ही जो दिवा नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, तुळशीपाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एक आसन घ्यायचे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, तुळशी थोडीशी हळद घ्यायची आणि 2 फुलांच्या अख्ख्या लवंगा घ्यायच्या आणि या तिन्ही वस्तू तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आणि यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरामधील दरिद्री गरिबी दूर निघून जाण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ईशान्य कोपरा जो आहे तेथे नेऊन ठेवायचा आहे, कारण ईशान्य दिशा ही सर्व देवी देवतांची दिशा मानली जाते आणि देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवता वाराणसी येथे येतात आणि म्हणूनच ईशान्य दिशेला हा दिवा जर आपण लावला तर आपल्यावरती सर्व देवी देवता प्रसन्न होतात, सोबतच माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होते.
घरामधील
जर तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवाला जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ईशान्य दिशेला या दिव्याची वात करून हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. आणि जर तुम्हाला हा दिवा देवदिवाळीच्या दिवशी सकाळीच लावला तर त्या दिव्यामध्ये इतकं तूप घाला की संध्याकाळपर्यंत हा दिवा चालू राहील आणि संध्याकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तो चालू राहील, एवढं तूप घालायचं आहे. आणि बघा, तूपच घालण्याचा प्रयत्न करा, तूप नसेल तर मग तुम्ही तेल घातलं तरी चालेल. आता बघा, जर दिवा लावल्यानंतर काही वेळाने तो चुकून विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तो तुम्हाला उद्या शुक्रवारी देवदीपावलीच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. दिव्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्या. जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे नाणं तुम्हाला कधी खर्च करायचं नाही, हे नेहमी तुमच्या जवळ ठेवायचं आहे. याने सदैव लक्ष्मी तुमच्याकडे टिकून राहील. हे नाणं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. नाण्याला लक्ष्मी म्हटलं जातं आणि या दिवशी हे नाणं अशा प्रकारे अभिमंत्रित करून आपण आपल्या जवळ ठेवलं तर आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा नेहमी राहते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्हाला एक दीपदान नक्की करायचं आहे, कारण देव दीपावलीला पाण्याच्या ठिकाणी दीपदान करायला खूप महत्त्व सांगितलेलं आहे आणि यामुळे तुमच्याजवळ जर नदी असेल तर नक्की तिथे दिवा लावा. त्याचबरोबर या देवदिवाळीच्या दिवशी उडीद डाळ आणि तांदळाचं दान जे आहे ते गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना नक्की करावं. असं केल्याने घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.